What sound does a cat?
Meow meow.
What sound does a monkey?
Ba ba.
What sound does a dog make?
Bow bow bow.
What sound does a cow?
Meow.
Cow cow. What sound does a kukuluku?
Kukuduku kukuduku.
What sound does a goat? A goat is blessed. What sound does a donkey?
Bow ba ba ba.
What sound does a sparrow? चिमणी कशी करते?
Cow.
Chew chew.
Cow choo choo.
What sound does a lion? What sound does a crow? कावळा कसा करतो?
Cow cow cow.
What sound does a elephant? What sound does a horse? कसा करतो? What sound does a crow? कावळा झाला का? Thank you म्हण.
Thank you.
पाय नीट करायचं, मांडी घालायचं, तसं नाही बसायचं. बघा फ्रेंड्स, कसे झालेत हे तुकडे, मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुम्ही पण ही रेसिपी एकदा ट्राय करून बघा. तर कसे वाटले तुकडे? तर खूपच छान. चपाती पण आपली वेस्ट वाया जाणार नाही आणि चवीला पण खूप सुंदर अशी टेस्टी असे हे तुकडे लागतात. तुम्ही पण एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर चला पुढे आधी कसा अभ्यास करतो ते बघूया आपण. हे माझ्याकडे रातच्या 2-3 2-2.5 चपाती उरलेली होती, तर मी याचा आता तुकडे बनवणार होती. तर बघू शकता तुम्ही की कसे तुकडे बनवते मी. आणि त्याच्यासाठी इकडे मी कढीपत्ता, कांदा, टोमॅटो पण घेतलेला आहे. तर बघू शकता फ्रेंड्स. चला तर आपण हे आता बारीक करून घेऊया. कोबी शिजत होता, इकडे मी कोबी करून घेतलेला आहे.
फ्रेंड्स, हे मिक्सरमध्ये मी पूर्णपणे असं बारीक करून घेतलेलं आहे. तर चला आपण याचे तुकडे बनवूयात. खूप सुंदर आणि टेस्टी लागतात. तुम्ही पण एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा फ्रेंड्स. फ्रेंड्स, यामध्ये मी 2 कडा तेल टाकलेलं आहे आणि कोबी केल्यामुळे ही कढई घाण झाली होती आणि त्यामध्येच मी बनवणार होते. तर आता आपण यामध्ये जिरं मोहरी टाकून घेऊया. तर आपण शेंगदाणे टाकून घेऊयात. तर आपण त्यामध्ये कांदा, कढीपत्ता आणि टोमॅटो घालून घेतलं फ्रेंड्स. तर बघू शकता तुम्ही, आपण ह्याला यामध्ये थोडीशी, तर बघू शकता फ्रेंड्स, आपण इथे थोडीशी हळद ॲड करूया ह्यामध्ये. आणि आपण ह्याला आता छानसं परतून घेऊया. फ्रेंड, हे चपातीचं बारीक केलेलं आपण यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि आपण ह्याला आता फ्राय करून घेऊया. मस्त असं हलवून घेते. बघू शकता, खूप सुंदर असा वास पण सुटलेला आहे याचा. फ्रेंड्स, सुंदर अशी मी इकडे नाश्त्यासाठी तुकडे बनवले होते. कसे झाले नक्की सांगा कमेंट करून. तुम्हालाही आवडले असतील तर तुम्ही पण एकदा ट्राय करा. आणि हो, सर्वात अगोदर माझ्या चॅनलला एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. तर चला पुढे काय काय होतंय बघूया आता.
हॅलो फ्रेंड,
तर बघा आता आमचा अभि अभ्यास कसा करतोय. तर ओ ओ एन ई पासून म्हण, वनची स्पेलिंग दे त्याला, दे दे ते दे की त्याला, काय होत नाही, दे. लिहितो पटकन आवर.
ONE 1 TWO 2 THREE 3 FOUR 4 FIVE 5 S काय मम्मी?
सिक्सची.
S E SI X 6.
S I.
मग लिहू का?
S E N V E N.
काय करतोय आरू? हं? काय तसलं?
7.
हाय कर.
दाबायला लागले.
हाय कर, हाय कर. आवर.
ओ, काय दाबलं त्यानं?
हं. ली पटकन तू एट नाईनचे एटचे.
E E I ह्याला बसवू G H T
eight.
18.
18 असते का ती? एट.
8. हे काय रेड?
आवर तू पटकन.
पाणी दे मला.
शिवराजाला पाणी द्यायचं.
I
पाणी द्यायचं जा शिवराज त्याला. वर जा पिऊन ये जा आरू.
E 9 9 T E N 10.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा म्हणा.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.
लाईक करा.
लाईक करा.
मी कसा स्टडी करतो नक्की कमेंट करून सांगा.
मी कसं स्टडी करते नक्की कमेंट करून सांग.
Thank you.
Thank you.
जीकेचे book आण त्याचा.
Mango.
Next.
Strawberry.
Next.
Banana.
Next.
Grape.
Next.
Jamun.
Next.
Apple. Watermelon.
Good.
Chikoo. Pineapple. Sweet lime. Orange. Papaya. Custard apple, fig, cherry.
काय आहे ते? हात काढ खाली.
हॅलो हे आहे cow, sheep, horse, camel, cat, goat, donkey, rabbit, dog, buffalo. हे आहे animal. Tiger, शेर, Lion, elephant, fox, giraffe, deer, bear,
lion.
Cheetah, monkey, zebra.